Audio Jungle. Audio Jungle.
मित्राबरोबर साथ देणं हे आपण इतिहासाने सुद्धा शिकवलेलं आहे आपल्याला, का जेव्हा मित्र मैदानात उतरतो आणि तो लढाई लढत असतो तेव्हा मित्राने त्याला खंबीर साथ द्यायची असते. राजकारणाच्या दृष्टीने पाहता तर आपण राजकीय करिअर काय आहे, कुठल्या पक्षामध्ये काम करतो याचं महत्त्व नाही आहे. आपण मैत्री कशी करावी आणि मैत्री कशी जागवावी, मैत्रीसाठी सर्वस्व असतं. त्याचप्रमाणे मी नितीन सावंतसाठी मी मैदानात उतरलेलो आहे. नितीन सावंत हा उमेदवार एक शांत आणि संयमी नेतृत्व असलेला नेतृत्व आहे, एकनिष्ठ पक्षाशी असलेलं हे नेतृत्व आहे. मी महाराष्ट्रामध्ये राजकारण जे घडत आहे त्याबद्दल थोडंसं एकच माहिती देईल तुम्हाला, का जे महाराष्ट्रामध्ये ज्या अडीच वर्षापूर्वी जी घटना घडली आणि त्यानंतर जो उठाव झाला त्या उठावाला तोड देण्यासाठी आणि त्या उठावाला रोखण्यासाठी नितीन सावंतचं महत्त्व कर्जत खालापूरमध्ये महत्त्वाचं होतं. एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून समोर आला आणि शिवसेना हा पक्ष तेवढ्याच ताकदीने कर्जत खालापूरमध्ये ठेवला. त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी, मग तालुका प्रमुख असतील, सर्व कर्जत तालुका प्रमुख असतील आणि सर्व पदाधिकारी असतील, हे नितीन सावंतच्या खांद्याला खांदा लावून हे अडीच वर्ष काम करत आहेत. पक्षाची एकनिष्ठ असलेले सर्व चाळीस चाळीस वर्षाचे कार्यकर्ते इथे आहेत. पक्ष म्हणजे संघटना, शिवसेना या संघटनेच्या नावावरती जोरावरती या महाराष्ट्रात काम करत आहे. अडीच वर्षाच्या कालावधीनंतर महाराष्ट्रामध्ये कुठलीही निवडणूक झाली नाही लोकसभा सोडली तर. महाविकास आघाडीने लोकसभेच्या निकालामध्ये एक दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्र कधी गद्दारांना सोडत नाही. त्याच्या रूपाने जे आमदार, जे खासदार निवडून आले त्यांचं जर प्राबल्य बघितलं आणि त्यांचं मताधिक्यता बघितलं तर युतीला खूप मोठा फटका या महाराष्ट्रात बसलेला आहे. त्यामुळेच त्याही महाराष्ट्रामध्ये कुठलीही निवडणूक घेतली नाही. मग ग्रामपंचायत सोडून ना नगरपालिका ना जिल्हा परिषद, म्हणजे एक लोकप्रतिनिधी प्रत्येक प्रभागामध्ये पाहिजे. प्रशासनाच्या कामामध्ये लोकप्रतिनिधीचं जर अस्तित्व नसेल तर नागरिकांचं काम होत नाही. प्रत्येक नागरिकाला विचारा, जेव्हा नगरसेवक नसतो तेव्हा त्याच्या प्रभागातलं कुठलंही काम होत नाही, कारण प्रशासन हे माजलेलं प्रशासन आहे आणि त्यांना रोखण्याचं जर काम कोण करत असेल तो लोकप्रतिनिधी करतो. परंतु या सरकारने आणि केंद्रातल्या सरकारने महाविकास आघाडी ही या महाराष्ट्रामध्ये फोफावत असताना कुठलीही सत्ता आपली मिळणार नाही. मग ती जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, इथे कुठेही आपला विजय होणार नाही. म्हणून महाविकास आघाडीला रोखण्यासाठी कुठलीही निवडणूक अडीच वर्षामध्ये झाली नाही आहे. परंतु आज ही निवडणूक लोक लोकसभेनंतर विधानसभेची होत आहे. विधानसभेची निवडणूक होत असताना पूर्ण महाराष्ट्रावर चित्र असं आहे की महाविकास आघाडीची सत्ता एका हाती येणार आहे. एकशे ऐंशी ते एकशे नव्वद सीट या आज सर्वेमध्ये दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पूर्णपणे बहुमत मिळेल असे चिन्ह आहेत.
महायुतीमध्ये जे पक्ष आहेत, महायुतीमधले इथले आमदार आहेत, परंतु महायुतीमधलेच दोन उमेदवार इथे निवडणूक लढत आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा एकोपा नाही आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राष्ट्रवादी ठाम आहे, तुतारी त्यांच्याबरोबर आहे, आपला काँग्रेस आहे, ही शेकाप आहे, हे एकजुटीने या महाराष्ट्रात लढत आहेत. आपला उमेदवार विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. फेक निगेटिव्ह भरपूर कोण करत आहेत. कोण म्हणतात नितीन सावंत तीन नंबर, आणि नितीन सावंतच्या बरोबर तुमची लढाई होणार आहे. तुमच्या दोघांमधला कोण येणार आहे नितीन सावंत बरोबर, हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक नागरिकाला आपण सांगण्याचं महत्त्व आहे का नितीन सावंत महाआघाडीच्या माध्यमातून मशाल या चिन्हावरती लढत असताना बाळासाहेबांच्या शिवसैनिकांची आणि कट्टर शिवसैनिकांची, निष्ठावंत शिवसैनिकांची साथ ही आपल्या नितीनदादा सावंत यांच्या पाठीशी आहे. मग आपले तालुका प्रमुख असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, इथे जमलेले सर्व घटकातील प प्रमुख असतील, मग दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सर्व समाजाने नितीन सावंत यांच्या पाठीशी राहण्याचं ठाम निर्धार केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये तेवीस तारखेला जो निकाल लागणार आहे तो नितीन सावंत या नावाच्या मशाली पुढील चिन्हावरतीच विजय होणार आहे. एवढं बोलून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.